मोहिते पाटील हे राजकारणातून संपत आलेली फॅमिली आहे. आमदारकी भाजपाने दिली, नाहीतर देशोधडीला लागले होते. त्यामुळे निश्चित विश्वास आहे की मी त्यांना उत्तर देत बसणार नाही. मुळात त्यांचा लोकसंपर्क कधीच नव्हता. मध्य विधानसभेमध्ये त्यांनी कायम डिव्हाइड अँड रूल अशा पद्धतीचं केलं आणि त्यातही मध्य विधानसभेमध्ये जिथे हिंदू वस्त्या आहेत तिथे त्यांनी काम कधीच केलं नाही आणि हिंदूंना आतंकवादी म्हणणाऱ्याला हरवायसाठी या ठिकाणी कार्यकर्ता पेटून उठला.
प्रणितीताईंनी पहिल्याच दिवशी तुमची उमेदवारी जाहीर झाली त्याच दिवशी बाउन्सर टाकला. माळशिरसचे आमदार यांचं सोलापूरमध्ये स्वागत आहे.
माळशिरसचा आमदार आहे ना, त्यांचा भूगोल कच्चा आहे. माळशिरस हे सोलापूर जिल्ह्यात आहे, त्यामुळे सोलापूर जिल्ह्यातला आमदार आहे आणि सोलापूर जिल्ह्यातला आमदारच सोलापूरची लोकसभा लढवतोय. त्यामुळे मला विश्वास आहे की निश्चित मोठ्या मताधिक्याने सोलापूरकर मला जिंकवत आहेत आणि मोदीजींना विजयासाठी शुभेच्छा देत आहेत.
प्रणितीताईंचा तर बाउन्सर तुम्ही डक केला, मोहिते पाटलांच्या बाउन्सरचं काय? ते तर म्हणतात की बीडला पार्सल परत पाठवणार.
मोहिते पाटील हे राजकारणातून संपत आलेली फॅमिली आहे. आमदारकी भाजपाने दिली, नाहीतर देशोधडीला लागले होते. त्यामुळे निश्चित विश्वास आहे की मी त्यांना उत्तर देत बसणार नाही. ते फार मोठे लोक आहेत. मी एका शेतकऱ्याचा मुलगा आहे, त्याच्यामुळे इथली जनता शेतकऱ्याच्या मुलाच्या मागे उभा राहील, प्रस्थापिताच्या मागे उभा राहणार.
तुम्ही इथं आता शहरात आलेला आहात, म्हणजे माळशिरस तरी माढा लोकसभामध्ये येतो, तुमचा सोलापूर लोकसभेचा अनुभव आता नवीन आहे. तुम्ही इथं विद्यार्थी चळवळीत वगैरे काम केलंय, पण तसा उमेदवार म्हणून तुमचा अनुभव हा पहिलाच आहे. प्रणितीताई इथनं 3 टर्मच्या आमदार आहेत, तर तुम्हाला हे संपर्क करणं हे कसं टॅकल करताय तुम्ही? त्यासाठीच मग मोदींच्या किंवा योगी आदित्यनाथ, देवेंद्र फडणवीस यांच्या सभा लावल्या जात आहेत सर कंटिन्यू.
निवडणूक ही निवडणूक असते आणि निवडणूक निवडणुकीसारखी लढायची असते, ती आम्ही लढतो म्हणूनच आम्ही जिंकतो. आम्ही सभा लावतो, आम्ही आमचं काम दाखवतो म्हणून आम्ही जिंकतो, जनता आम्हाला जिंकवते. प्रामुख्यानं समोरचे उमेदवार कोण आहे त्याच्यापेक्षा लोकांना मोदींना मतदान करायचं आहे आणि नरेंद्र मोदींनी जो विकासाची कामं केली त्याच्या जोरावरती आम्ही मोठ्या मताधिक्याने सोलापूर जिंकतोय, त्याचे तुम्ही साक्षीदार असाल.
मी ह्यासाठी विचारला हा प्रश्न की 15 वर्षाचा लोकसंपर्क आणि आता एका महिन्याचा लोकसंपर्क यात फरक जाणवतो का?
मुळात त्यांचा लोकसंपर्क कधीच नव्हता. मध्य विधानसभेमध्ये त्यांनी कायम डिव्हाइड अँड रूल अशा पद्धतीचं केलं आणि त्यातही मध्य विधानसभेमध्ये जिथे हिंदू वस्त्या आहेत तिथे त्यांनी काम कधीच केलं नाही. शास्त्रीनगर म्हणून एक मुस्लिम बहुल एरिया, त्याच्यामध्येच त्यांनी काम केलं. त्यामुळे निश्चित मध्यमधील जनता सुद्धा आम्हाला 30,000पेक्षा जास्त लीड मध्यमधून देते आणि मोठ्या मताधिक्याने आम्ही सोलापूर जिंकतो.
2019चं आपण चित्र बघितलं तर वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार म्हणजे प्रकाश आंबेडकर इथून उभे होते, त्याचा इनडायरेक्टली फायदा का होईना पण भाजपला झाला. आता वंचितचा उमेदवार इथं म्हणजे तेवढा स्ट्रॉंग नाहीये, त्याचा काय आता भाजपला फायदा होईल?
भारतीय जनता पार्टीची कामाची पद्धत वेगळी आहे. आम्ही आमची रेषा वाढवतो.
आम्ही आमची रेषा वाढवतो आणि आम्ही आमचं काम करतो. इथले जनता पूर्ण मोदीजींसोबत आहे, कार्यकर्ता पेटून उठलाय मोदीजींना पुन्हा एकदा पंतप्रधान करायला आणि हिंदूंना आतंकवादी म्हणणाऱ्याला हरवायसाठी या ठिकाणी कार्यकर्ता पेटून उठला. बाबासाहेबांना ज्यांनी 1952ला बाबासाहेबांचा पराभव केला, 1954ला ज्यांनी बाबासाहेबांचा पराभव केला, बाबासाहेबांची कायम उपेक्षाच काँग्रेसने केली, त्या काँग्रेसला हरवण्यासाठी इथली जनता पूर्ण ताकदीने पेटून उठलेली आणि आपल्याला येत्या 4 जूनला त्याचा रिझल्ट दिसेल.
तुम्ही हिंदू मुस्लिम म्हणजे हिंदू सुशीलकुमार शिंदे असतील किंवा प्रणितीताई शिंदे असतील, या तर हे तर म्हणतायत की भाजप डिवाइड अँड रूलचं राजकारण करतायत.
हिंदूंना आतंकवादी कोणी म्हटलं? तुम्ही सांगा, याच्या अगोदर हिंदू आतंकवाद शब्द कोणी म्हटलं? मला उत्तर द्या माझ्या प्रश्नाचं, कोण म्हटलं? सुशीलकुमार शिंदे म्हणले. भगवा आतंकवाद कोण म्हणलं? सुशीलकुमार शिंदे म्हटले. मग ज्यांनी आमच्या साधू संतांच्या अंगावर असणाऱ्या भगवाला आतंकवादी म्हणलं, जो भगवा छत्रपती शिवाजी महाराजांनी गडकिल्ल्यावर फडकवला, जो भगवा अर्जुनाच्या रथाला होता, त्या भगव्याला तुम्ही आतंकवादी म्हणता आणि इथली जनता कशी सहन करेल? त्यामुळे यांनी या विषयावर नाही बोललेलं बरं आहे. बात निकलेगी तो बहुत दूर तक जाएगी, कशाला काढायला होता.
राजकारणाच्या प्रश्नापासून थोडं विकासाच्या, म्हणजे तुम्ही म्हणताय विकासाच्या मुद्द्यावरती ही निवडणूक आहे. सोलापूरची जनता विचारते स्मार्ट सिटीचं काय झालं?
स्मार्ट सिटीचं आपण बघताय, सोलापूरसाठी 650 कोटी रुपये या ठिकाणी पाण्यासाठी मोदीजींनी दिले. सोलापूरमधले रस्ते मोदीजींनी चांगले केले. पण पाहताय ना, सोलापूरमध्ये त्या ठिकाणी स्मार्ट सिटीच्या माध्यमातून वेगवेगळ्या चौकाचं चांगलं सुशोभीकरण झालं. सोलापूरमध्ये त्या ठिकाणी वेगवेगळ्या योजना चांगल्या झाल्या. सोलापूरचं पार्क स्टेडियम, जिथं फक्त सुशीलकुमार शिंदे साहेबांची 75 झाली होती, ते स्टेडियम मोदीजींनी चांगलं केलं. असे चांगले कामं फार केलेले आहेत. दिसणारा फक्त काँग्रेसवाल्यांनी चष्मा बदलण्याची गरज आहे. राहुल गांधीचा चष्मा घातलाय त्याच्यामुळे त्यांना प्रॉब्लेम आहे. त्यांनी मोदीजींच्या चष्म्याने किंवा इथल्या जनतेच्या चष्म्याने बघावं. सोलापूर फार बदललंय आणि येत्या काळामध्ये अजून बदलणार आहे.